नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, Somnath Recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत भरली मिरची. चला मग आपण आता साहित्य पाहूया, आपल्याला काय काय लागतं. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, आपण साहित्य घेतलेलं आहे. 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. 200 ग्रॅम या ठिकाणी आपण जाडवाली मिरची घेतलेली आहे. 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या आपण या ठिकाणी घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, जिरे अर्धा चमचे, हळद पावडर अर्धा चमचेपेक्षा कमी, लाल मिर्च पावडर 1 चमचे आणि थोडी कोथिंबीर या ठिकाणी आपण घेतलेली. एवढं साहित्य आपण घेतलेलं आहे. चला मग आपण आता बनवायला सुरुवात करू. लसूण जिरे कुटून घेऊ. आता हे आपलं कुटलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर एक बाउल घेऊ, त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ टाकू. बेसन पीठ आपलं टाकले गेलेलं आहे. त्याच्यानंतर हळद पावडर, लाल मिर्च पावडर, चवीनुसार मीठ, जिरे आणि लसूण आपण कुटून ठेवलेले ते टाकले. नंतर वरून थोडेसे कोथिंबीर, हे सर्व मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून, मी थोडं याच्यात जास्त पाणी वापरलेलं आहे. मिरची आपण आता कट करून घेऊ. मिरच्याला एक चीर मारली. आता आपण याला भरून घेऊ. आता आपण मिरची भरतोय. असं एक एक पूर्ण मिरच्या आपल्याला भरून घ्यायच्या आहे. आता आपल्या मिरच्या भरून रेडी झालेल्या आहेत. चला मग आपण आता यांना तेलामध्ये फ्राय करून घेऊ. गॅस चालू करून घेऊ. कढई ठेवून देऊ. कढई ठेवली का याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तुमच्या अंदाजानुसार तेल वापरा तुम्ही. नंतर आपण एक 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 सर्व मिरची असं कढईमध्ये ठेवून देऊ. हे ठेवल्यानंतर याला 7 ते 8 मिनिटापर्यंत झाकून देऊ. 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. आता आपण मिरची पलटून देऊ. आता आपली मिरची पलटवली गेलेली आहे. परत आपण याला एक साईड 5 ते 7 मिनिटं, 5 ते 7 मिनिटं आपले परत झालेले आहेत. हिला आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता एका प्लेटमध्ये काढली गेलेली आहे. पाहू शकता भरली मिरची आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.